भात असा आता लावतो मशनी. तर अशा प्रकारे भात लावला जाता. ते मशीन हा, त्याच्यात भात लावला जाता. बघा, आता भात वरती टाकला जाता आणि तिकडनं आता एका साईडला कुंडू येतात आणि एका साईडला क्लिअरवाले तांदूळ येतात. शकतास, या साईडला तांदूळ येतात आणि इकडे भुसो येतात, कोंडो येतात, कुंडो. तर बघा कुंडो, आई भात टाकतोय बघा. इकडे पण भाताचे पिशवी असतात, इकडे माई आणि इकडे भात टाकताय बघा. तर अशा प्रकारे तांदूळ येतात. काय या
सरळ परत लावतले.
पुन्हा लावायचा मग क्लिअर येतो.
परत तांदूळ येतले मग. तांदूळ का?
हा,
नक्की.
आता याच्यात गोटे पण असतात, त्यामुळे पुन्हा लावल्यान का पुन्हा आता क्लिअर होतं. तर तांदूळ तुम्ही इकडे कुंडो हा अशा प्रकारे तांदूळ पडतोय बघा. काढलेले असतात आणि ते पुन्हा लावतले. त्याच्या पण आपण आपले बघा तांदूळ असत आणि गोटे पण असत, पुन्हा लावल्याच्या नंतर क्लिअर तांदूळ येतले. तर इकडे पण भरलेलं आहे, इकडे पण भरलेलं आहे, इकडे पण. हे बघा, इकडे भात असा आता लावला जाता. इकडे इकडे आई असा आणि इकडे बघा भात लावणारी मशीन आहे त्यांची. तर इकडे वाळायला आणली जातात मशीन अशी. तर चालू असा आमचा भात लावणं. इकडे लावलेले आहेत ते पुन्हा लावचे आहेत. इकडे पण असा बघा.
तर इकडे आपलं घर आहे, इकडे आपलं फिश टँक, इकडे आपलं काम चालू आहे बघा. इकडे होते सगळे भाताचे पोती, ते आता काढलेले आहे. इकडे गणपती आता लावचे साफसफाई करून. इकडे आपले गणपती इकडे पण असतात, इकडे पण असते बघा. काम चालू आपला. लगद्याचे गणपती असतात हे इकडे पण असतात गणपती, गणपती आहेत सगळे बघा. इकडे पण हे गणपती काढून ठेवलेला, तो आज कंप्लीट करूचा. इकडे इकडे विराज आणि बघा निधी गणपतीचं काम करता. काल डबल बारीक जाऊन येलो, मोठं बुवा असा. ते बघा गणपती, हे बघा आपले गणपती इकडे. इकडचे सुकले आहेत, तिकडे थोडे ओले असतात कारण ते रिसेंट बनवलेले असतात. आणि हे जुने गणपती असतात, जुने म्हणजे एका झाले 10-15 दिवस झालेत बनवून, त्यामुळे सुकले आहेत ते. हे बघा इकडे निधी गणपतीचं काम करता. आज शाळेत सुट्टी असल्यामुळे आज काम चाललेलं असा. शाळेत सुट्टी आहे आणि इकडे गणपती भरून ठेवलेला आहे बघा, लगद्याचे गणपती. इकडे आपले सातशे वगैरे असतात. हे अशा प्रकारे आपलं काम. इकडे आपले वहिनी आले आहेत मुंबईवरनं खास. इकडे आपलं टॉम, काय म्हणता? हा फुले फुले ताव थंय फुल असा ताव फुल ता बघ, एकच फुल हा. इकडे आपले वहिनी आलेले आहेत मुंबईवरनं. इकडे आपले साचे ठेवले आणि तिकडे भात लावतात ते बघा त्या साईडला. कसली आहे फुला? गणपती असा ते का नितळ होतो असं. तो एक साईडने तिकडनं पाणी मारतात आणि मी इकडे चिरणं वगैरे मारताय का बघू शकतोस.
मनी प्लांट वाढतच नाही का तुमचा?
वाढला मग केवढा होता, बारीक होता.
वरती जाऊ आता वर.
वरती वरती जाऊ वाव नाही ना तिथून,
एवढाच रावला. लाव वेली.
पहिले लाव काय
दोरा.
मनी प्लांट. अशा प्रकारे आपलं काम चालू असं. बघूया आज 2.5 फुटाचे गणपती घेतलेलो आज. बघू शकता मागाशी ते तांदूळ होते, यात गोटो बिटो होतो, त्या गोट्याचा सेपरेशन होतं इकडे. इकडे तांदूळ होते, एक लेअर तांदूळ आणि हे कणी.
हे बघा, तांदूळ आहेत अख्खे आणि इकडे बकणी आहे, एकदम बारीक बारीक असतात ती कणी, बघू शकतो. मध्ये मध्ये गोटे असतात ना, ते सेपरेट होतात इकडे बघा. म्हणजे तांदूळ येतात, क्लिअर तांदूळ आणि हे कणे हे बघा.
पिशी गणपती काय?
ते गणपतीची आता आपल्या हात जोडीच्या फिनिशिंग वगैरे झालेला असा. इकडे एक ganpati आधी जाऊन फिनिशिंग झालेला, फक्त जोडूचा हात वगैरे इकडे हात करून ठेवलेले आहेत. इकडे एक ganpati आहे, त्याची पण जोडकाम करूचा असं सगळं फिनिश करूचा चालू असा. तर आता या ganpati जोडते 2.5 फुटाच्या ganpati. चला चला जोडूया. फुटाच्या गणपतीचा हात वगैरे झालेले असतात, फक्त सोंड लावायची आहे, ते सोंड आता लावून घेऊया आपण. इकडचे हे ganpati आहेत ते उद्या आपलं काम होतं. थंडी पण भरपूर पडली, आता आपण हे काम कंप्लीट करूया. आणि सकाळी एक ganpati तिकडे आपण कंप्लीट केलेला तिकडे तो पाठीमागे असा, आणि आता एका कंप्लीट करूच आपल्या. तर चला, ganpati आपलं कंप्लीट झालेलो असं 2.5 फुटाचो आपलं ganpati कंप्लीट झालेलो असं 2.5 फुटाचो. इकडे आपले ganpati असतात ते उद्या करूचे असत, जोडीचे असत फक्त. इकडे आपले सगळे ganpati रेडी झालेले असत. इकडे असते बघा या साईडला, ते त्या साईडला पण असतात, इकडे ठेवलेले असतात, इकडे असतात हे बघा. हे आपले ganpati कंप्लीट झालेले असतात हे बघा. तर रात्रीचे 11 वाजलेत आणि गणपतीचं काम आत्ता मी स्टॉप केलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुमका बघू मिळतील. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.